एकोणीसशे पस्तीस पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे. डोंगरकठोरा या गावातील एका तेहतीस वर्षीय शेतकऱ्याने नफ्याने केलेल्या शेतात तिघांनी बकऱ्या चारून त्यांच्या पिकाचे नुकसान केले आहे. ही घटना दिनांक चार april गुरुवार रोजी सायंकाळी घडली असून या प्रकरणी शुक्रवार दिनांक पाच april रोजी दुपारी तीन वाजता तीन जणांविरुद्ध yawal पोलिसात तक्रार नोंदवण्यात आली आहे. डोंगरकठोरा या गावातील शेतकरी रफिक जहांगीर तडवी यांनी नफ्याने गावालगतच शेत केले आहे. या शेतात कापसाचे पीक आहे. तेव्हा या शेतात मयूर कडू सोनवणे, मोहित दीपक सोनवणे व जनार्दन धना आढाळे या तिघांनी बकऱ्या चारल्या आणि त्यांच्या पिकाचे नुकसान केले. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात तिघांविरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली police हवालदार संदीप सूर्यवंशी, police नाईक किशोर परदेशी करीत आहे.
नमस्ते दोस्तों, welcome to ninety six. इस बार लेके आया आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है. आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो मैंने, navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, mehndi colour, army colour और ये ग्रे कलर. ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ फोर पॉकेट्स. पीछे दो पॉकेट्स है, सामने दो पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट. पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है. ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है. प्राइस रहने वाले सिर्फ एट फिफ्टी रुपीज़. नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कॉन्टैक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं. एट फिफ्टी में सिंगल पीस. Thank you.